नमस्कार. आज एक नवीन विषय घेतलेला आहे. आपण सुरुवातीला काय काय लिहिलं आहे ते बघूया. जन्म, मृत्यू, जीवन, सुख, दुःख, प्राप्त जन्म परत्वे विषय प्रपंच, मानव जन्म परत्वे विषय उत्क्रांती. आज आपल्याला थोडा महत्त्वाचा विषय समजून घ्यायचा आहे की जन्म झालेला आहे, जीवन जगणं चालू आहे, मृत्यूला सामोरं जावं लागणार आहे. परंतु जन्म आणि मृत्यूच्या मध्ये असलेलं जे जीवन आहे त्याची कारणमीमांसा काय आहे? त्याची कारणं आहेत गतजन्मात आणि त्या कारण परत्वे आपल्या जीवनामध्ये विषय हा निर्माण होतो आणि त्या विषय परत्वे आपला प्रपंच चालतो. थोडंसं समजून घ्यायला अवघड जाईल, परंतु ते जे विषय आहेत म्हणजे एक उदाहरण म्हणून जसं आपण इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, शेतकरी व्हायचं आहे, सायंटिस्ट व्हायचं आहे, व्यवसाय करायचा आहे, अनेक विषय जे भौतिक जगातील आहेत ज्याची आपण निवड करत असतो किंवा त्या निवड परत्वे आपला प्रपंच चालू असतो, परंतु त्याची कारणमीमांसा ही गतजन्मात आहे. एखाद्याला व्यवसाय करावा असा का वाटतो किंवा डॉक्टरच व्हावं असं का वाटतं, म्हणजे ते वाटणं जे आहे ना त्याची कारणं कुठेतरी गतजन्मात असतात. कारण त्याची आसक्ती, तो विषय नकळतपणे धारण झालेला असतो सूक्ष्मदेहामध्ये आणि तो धारण झालेला विषय हिथं आपल्याला तो ट्रिगर करत असतो. म्हणून एखाद्याला ठराविक एखाद्याला वाटतं संगीतकार व्हावं, म्हणजे संगीत हा विषय घेऊन करिअर करावं असं वाटणं, ह्याची कारणं कुठेतरी गतजन्मात बीज पेरलं गेलं आहे ना. म्हणजे अशाच पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये गोष्टी चालू असतात आणि जन्म चालू असतात आणि मग तो जीवन जगत असताना आपण सुख आणि दुःख हे अनुभवत असतो. आपल्याला सुख पाहिजे, दुःख नको असं वाटत असतं, कारण ती शेवटी मनाची ती अवस्था आहे की मनाला कायम सुखी व्हावं वाटत असतं, सुखच हुडकत असतं. मग मन सुखच का हुडकतंय, दुःख का हुडकत नाही? सुख कुणाचं आहे? आपल्याला सगळ्यांना सुखी व्हावं वाटतं, म्हणजे आपण कायम आनंदी राहावं, समाधान, ह्या ज्या सगळ्या अवस्था आहेत ह्या नकळतपणे मूळ चैतन्याच्या आहेत आणि हेच आपण विसरतो. आपल्याला सद्गुरू नेहमी सांगायचा प्रयत्न करतात की मूळ चैतन्य जे आहे ना सच्चित आनंद अशा स्वरूपात आहे, अस्तित्वात असणं, ज्ञान आणि आनंद स्वरूप. म्हणून आपल्याला जीवनामध्ये आपण कायम आनंद हुडकत असतो. आपल्याला सुख पाहिजे, आनंदी व्हायचं आहे, कारण तो गुणधर्म मूळ चैतन्याचा आहे. म्हणून आपण जीवनात कायम सुखी व्हायचा प्रयत्न करत असतो, दुःख पाहिजे असं कोणी म्हणत नाही. आणि त्या परत्वे हे विषय आहेत. ह्याच्यामध्ये प्राप्त जन्मपरत्वे जो विषय आपल्याला मिळाला असतो तो विषय परत्वे जो आपला प्रपंच चालू असतो. जीवन जगत असताना आपल्या मनासारखं जर का घडलं नाही, अपयश येतं, असं ज्या वेळेला घडतं त्याला आपण दुःख म्हणतो, कारण आपल्याला सुखाची ओढ आहे. दुःख येतं आहे, मग दुःखाचं कारण काय आहे? ऋणानुबंध आहे, कर्मातले दोष आहेत. जसं एखादा व्यवसाय करतोय, व्यवसायात अपयश येतं आहे, अपयशाचं कारण काय आहे? अनेक कारणं आहेत. कुणाचा तरी ऋणानुबंध आहे गतजन्मातला, तो फेडला न गेला असल्यामुळे आत्ता प्राप्त परिस्थितीत आपल्याला यश येत नाही आहे. म्हणजे त्याची कारणं सगळी नकळतपणे कुठेतरी आपल्या अज्ञानामध्येच आहेत. महत्त्वाचं हे समजून घ्यायचं आहे, या सगळ्याच्या मागं अज्ञान आहे.
सुख पाहिजे वाटतंय परंतु ते सहज मिळत नाही, ह्याच्या मागं कारणच अज्ञान म्हटलेलं आहे. अज्ञान म्हणजे कसलं? स्वतःच्या मूळ अस्तित्वाचं अज्ञान, मी कोण आहे हे माहिती नसणं, त्यामुळे दुःख वाटायला येते असं सद्गुरू सांगतात. परंतु ते आपल्याला लगेच कळत नाही, म्हणून असं वेगवेगळ्या पद्धतीनं सांगायचा प्रयत्न चालू आहे. सद्गुरूंची ती कृपाच आहे की ते असे सुचवतात की अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तू सांग, म्हणजे कुठल्या तरी एका पद्धतीनं मूळ चैतन्याकडे जाण्याकरताची प्रेरणा, इच्छा निर्माण व्हावी आणि मग जी साधना आपण करतोय त्या साधनेच्या माध्यमातून आपल्याला उत्क्रांती म्हणजे पुढील अवस्था प्राप्त करायची आहे, जेणेकरून जीवात्माची आत्मा ही अवस्था म्हणजे मूळ चैतन्य हे आपल्याला कळावं. तर प्राप्त जन्मपरत्वे विषय, ते विषय परत्वे जो प्रपंच चालू आहे त्याच्यात येणारा अडचणी, अडथळे, त्याला आपण दुःख म्हणतो. सुख पाहिजे हे कळत असतं, सुखाचं कारण आपण समजून घेतलं. आता नेक्स्ट जो महत्त्वाचा विषय येतो तो मानव जन्मपरत्वे विषय आणि उत्क्रांती. मानव जन्मपरत्वे विषय कुठला आहे? तो फक्त मुक्ती मोक्ष हाच आहे आणि तो हा एकच असू शकतो असं सद्गुरू सांगतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण हे जे काही आहे ना सुख दुःख प्राप्त जन्मपरत्वे विषय म्हणजे हे जीवन जे चालू आहे हे जीवन पूर्णपणे त्याला इग्नोरन्स म्हटलेलं आहे, त्याला अज्ञान म्हटलेलं आहे, कारण ह्याची पुनरावृत्ती चालू आहे. तेच विषय इच्छा अपेक्षा निर्माण केली, ती पूर्ण नाही झाली, ती अपूर्ण राहिलेली इच्छा घेऊन पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा तोच विषय, मग त्याच्यात अडथळा निर्माण झाला, अडथळ्याचं कारण ऋणानुबंध आहे. सगळ्याच्या मागं अज्ञानच आहे. मूळ जी काही उत्क्रांती सांगितलेली आहे, जीव जीवात्मा आत्मा आणि परमात्मा, त्याच्यापासून आपण विभक्त झालेलो आहोत. आपण ह्याच्या अगोदरच्या भागात समजून घेतलं की जे 84 लक्ष योनीतले जीव आहेत त्यांची उत्क्रांती निसर्ग करून देतो. निसर्गाला गती आहे, त्या गती परत्वे ते उत्क्रांत होतात. परंतु मानव जन्मात मनुष्य अपक्रांत होत चालला असं सद्गुरू सांगतात. वंदनीय दादाने खूप तो विषय गहन असा विषय आहे, परंतु तो व्यवस्थित समजावून सांगितला आहे, परंतु तो आता समजून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण प्रत्येक जन्मात अपक्रांत होतोय, खरं म्हणजे उत्क्रांत व्हायला पाहिजे. मग अपक्रांत होण्यामागचं कारण काय? अज्ञान आहे. आपण जन्माला येतोय, सुख पाहिजे वाटतंय, परंतु दुःख वाटायला येतंय. दुःख नको म्हणून आपण सद्गुरूंच्याकडे जातो आणि मला दुःख सोडवा एवढंच म्हणतो, परंतु सद्गुरू जे काही ज्ञान द्यायला बसले ते ज्ञान काही आपण करून घेत नाही. त्यामुळे तात्पुरता काहीतरी इलाज होतो आणि तेवढापुरतं ते दुःख दूर होतं आणि आपण म्हणतो हां सद्गुरूंची कृपा झाली, परंतु प्रत्यक्षात मूळ विषय आपल्याला समजलेलाच नसतो. एखादं दुःख गेलं, आपण म्हणतो सद्गुरूंची कृपा झाली, परंतु काही दिवसांनी पुन्हा नव्याने दुःख येतं. कारण प्रपंच काय आपल्याला कळालेलं नाही आहे, विषय कुठून येत आहेत आपल्याला माहिती नाही आहे आणि नक्की जीवनाचं साध्य काय आहे, अंतिम साध्य काय आहे आपल्याला माहिती नाही आहे. म्हणजे थोडक्यात मानव जन्मपरत्वे विषय हाच आपल्याला समजलेला नाही आहे. मग तो आता मानव जन्मपरत्वे विषय जर का समजून घ्यायचा असेल तर मग आपल्याला आपल्या विचाराची निकोप बैठक पाहिजे.
शांतपणे आपण सगळा विषय समजून घेतला पाहिजे की जेणेकरून आपल्याला साध्य काय करायचं आहे. मनुष्य जन्म मिळालेला आहे. सगळे साधू संत सांगतात की सर्वश्रेष्ठ मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे. मानव जन्मामध्ये आपल्याला सर्वस्व प्राप्त करून घेता येतं, परंतु ते सर्वस्व म्हणजे काय हेच आपल्याला समजत नाही. आपण फक्त या प्रपंचामध्ये अडकलेलो आहे, विषय घेऊन, सुख दुःख, दुःख नको सुख पाहिजे, जे वेगवेगळे विषय आहेत भौतिक जगातले ते विषय मिळवण्याचा प्रयत्न आणि त्या विषयामध्ये सुख हुडकण्याचा प्रयत्न. पण तो स्वतः 100% सुखरूप असूनही तुम्ही भौतिक जगात सुख हुडकताय, त्याची कारणं शोधा असं सद्गुरू सांगतात. खूप समजून घेण्यासारखं आहे. त्याची कारणं ही आहेत की मूळ आपण आपलं मूळ चैतन्य हे सुखरूपच आहे, ते सुखीच आहे, परंतु आपल्याला ते माहिती नसल्यामुळे आपण आत डोकावून कधी बघत नाही, आपण फक्त बाहेर बघतो. त्यामुळे बाहेर कुठं काय सुख आहे का, कशात मिळते काय, बाहेर आपण व्यक्ती, वस्तू आणि विषय ह्याचा सुख हुडकतो, वस्तूमध्ये हुडकतो, मग त्याच्यात मिळालं नाही किंवा व्यक्तीमध्ये हुडकतो, मग तेही मिळालं नाही किंवा ते कमी झालं किंवा वेगवेगळे विषय त्याच्यात कुठेतरी आपल्याला आनंद मिळेल, समाधान मिळेल म्हणून ते चालू होतं. म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत फक्त हुडकणं चालू असतं. आपण स्वतःच अनुभव घेत असतो, आपल्याला माहिती असतं की आपल्याला काहीतरी एक कमतरता आहे, काहीतरी मिळवायचं राहिलं आहे, असं हे ही खंत शेवटच्या क्षणापर्यंत असते माणसाला. परंतु त्याची कारणं जर का आपण समजून घेतली तर ह्याच जन्मामध्ये कायमस्वरूपी सुखी होता येईल असं सद्गुरू सांगतात. मग आता कायमस्वरूपी सुखी होण्याकरता मानव जन्म परत्वे विषय काय आहेत हे समजून घेतले पाहिजेत. तर मानव जन्म परत्वे विषय म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा ती उत्क्रांती आहे की आपल्याला जी काय आता अवस्था प्राप्त झालेली आहे त्या अवस्थेतून आपल्याला पुढील अवस्था प्राप्त करायची आहे. मग सर्वश्रेष्ठ मनुष्य जन्म जरी आपल्याला आता मिळाला आहे तरी त्या सर्वश्रेष्ठ जन्मातून आपण उत्क्रांत व्हायचं आहे, उत्क्रांती झालेली नाही आहे. पहिली उत्क्रांती झाली 84 लक्ष योनीतून आपण मनुष्य जन्मात आलो आहे, पण आता आपल्याला उत्क्रांती करून घेऊन आपल्याला जीव अवस्थेतून जीवात्मा अवस्थेत आता आपण आलेलो आहोत, तर ते आपल्याला पुढील अवस्था म्हणजे आत्मा ही अवस्था प्राप्त करायची आहे. तर परमात्मा काय आहे हे कळेल, परमात्मा काय हे कळेल आणि त्याच्याशी एकरूप होता येईल. म्हणजे पुढील अवस्था सहज आहे. तो आत्मा झाल्यानंतर तो परमात्म्याशी एकरूप आपण होतो, परंतु त्या दोन्हीमधलं अंतर ते कमी करायचं साध्य सद्गुरूंच्याकडे असतं, परंतु आपण सद्गुरूंना त्या पद्धतीने विचारलं जात नाही किंवा ते सांगतात ते आपण समजून घेत नाही. हा आपला प्रॉब्लेम आहे. सद्गुरू म्हणतात तुला मूळ अवस्थेपर्यंत घेऊन जातो, चल ओंकार साधना करायला बस, ओंकार साधना नीट समजून कर, मग तुझ्यामध्ये आंतरिक अवस्थेत बदल नकळत हळूहळू हळू होत जातील आणि मग पुढील अवस्था तुला प्राप्त होईल. परंतु आपण काय करतो, सर्वाधिक वेळ भौतिक जगातील विषयात वंदनीय दादांनी ओंकार साधना अर्धा तासाची सिद्ध करून दिलेली आहे. त्याच्यात सगळ्या गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत ज्या आत्तापर्यंत आपण समजून घेतोय आणि पुढंही समजून घेत राहणार आहोत. ती साधना करायला आपल्याला वेळ नाही म्हणतो आपण, रोज जमत नाही हो, फक्त शनिवार रविवारी करतो, वेळच मिळत नाही. कारण वेळ कशात चाललाय वाया, हे जे वेगवेगळे विषय आहेत प्रपंचाचे त्याच्याकरता वाया चाललेलं आहे. आणि हुडकणं काय चालू आहे? सुख. सर्व साधू संत आणि परमेश्वर ज्यांनी विश्वाची निर्मिती केली, ज्यांनी हा सगळा घाट घातला, ज्यांनी मनुष्य जन्मातूनच फायनल मोक्ष सांगितला आहे, त्याच्यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मानव जन्म परत्वे विषय समजून घेणं, साध्य करणं आणि उत्क्रांती करून घेणं. हिथंच दुर्लक्ष आहे. त्यामुळे भौतिक जगातील आपण किती आपण स्वतःला अगदी एंगेज, मी खूप बिझी आहे, मला अजिबात वेळ नाही, आपण किती काही म्हटलं तरीसुद्धा सुखप्राप्ती कायमस्वरूपी म्हणजे आंतरिक अवस्थेतली मूळ चैतन्य जे सुखरूप आहे ते काही आपल्याला गवसणार नाही म्हणतात सद्गुरू. म्हणजे ऐकल्यानंतर आपल्याला वाईट वाटतं की अरे आपण किती करंटे आहोत असं लक्षात येतं की अरे एवढं सद्गुरू आपल्याला सांगतायत समजावून, पण आपल्याला शांतपणे बसून विषय समजून घेऊन नित्याची साधना ही समजून घेऊन नीट करणं, जशी सांगितली आहे त्या पद्धतीनं करणं, ते केल्याशिवाय आंतरिक अवस्थेत बदलच होणार नाहीत आणि बदल झाल्याशिवाय चित्त शुद्ध होणार नाही आणि चित्त शुद्ध झाल्याशिवाय मूळ अवस्था जागृत होणार नाही. सगळ्या गोष्टी आतमध्ये एकमेकाला लिंकडच आहेत. कारण ज्या मनमाध्यमातून आपण ह्याच्या अगोदरचे सगळे एपिसोड ओळीनं बघतोय, ज्या मनमाध्यमातून आपण हे सगळे विषय अनुभवत असतो, मन हेच अशुद्ध झालेलं आहे. सगळे विषय परत्वे जन्मजन्मांतराचे अनेक विषय त्याच्यात डोकावतात, त्याच्यात येत आहेत आणि ते आपलं कार्य करून घेत आहेत आणि ते मन आपलं सुख हुडकतं आहे वेगवेगळ्या विषयामध्ये. इथं गरज कशाची आहे? मी म्हणजे देह नाही आहे, मी म्हणजे मन नाही आहे. अशा स्वरूपात साक्षी नजरेनं जर का आपण आपल्या जीवनाकडे बघायला लागलो तर हे हळूहळू सगळे विषय आपल्याला बाजूला काढून परिपूर्ण शुद्ध अवस्था आपण प्राप्त करून घेऊ शकतो. त्याच्याकरता वंदनीय दादांसारखे सद्गुरू की जेणेकरून साधनेमध्ये त्यांनी वंशविमोचन, कर्मविमोचन, ऋणमोचन म्हणजे जे सगळे नको असलेले खूप घातक डेंजरस असे जे सगळे विषय आहेत ते सगळे बाजूला काढायचं साध्य, ती सिद्धता ओंकार साधनेमध्ये त्यांनी अंतर्भूत केलेली आहे की जेणेकरून ती केल्यानंतर नकळतपणे जन्मपरत्वे जो विषय आहे म्हणजे मानव जन्मपरत्वे जो विषय आहे तो धारण होईल. तो धारण झाल्यानंतर उत्क्रांती ही नकळत होती. म्हणजे ज्या परमेश्वराकडून आपण आलेलो आहोत, ज्या परमेश्वराचं आपण नाव घेतो, तुझी कृपा आमच्यावर असू दे म्हणतो, माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर म्हणतो, तो परमेश्वर आहे तरी कोण, कसा, त्याचं स्वरूप काय आहे? उपनिषद म्हणतात तो आतमध्ये तुझ्याच ठिकाणी आहे. आणि आपण तर इथं रडतोय की अहो मला हे मिळत नाही, ते मिळत नाही, जीवनात एवढं दुःख आहे, तेवढं दुःख आहे, अनेक आपण तक्रारी सांगत बसतो. ह्या सगळ्यामागची कारणं ह्या सगळ्या मूळ विषयामध्ये आहेत. हा विषय सांगण्यामागचा उद्देशच की आपल्याला मूळ मानव जन्म परत्वे विषय धारण होऊन आपल्याला पुढील अवस्था प्राप्त व्हावी अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.